म्हणलं सोनं पण नाही बाय घे ना.
पण मग जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. रिचीबद्दल बऱ्याच कमेंट आल्या होत्या. तर रिचीला पुतण्याचं लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आणलं आम्ही घरी. छोटीशी क्लिप काढलेली आहे, एखाद्या वेळेस टाकीन ते. पण आज जायचं होतं पुतणीच्या लग्नाला. लग्नाला चाललो पुतणीच्या. <laughs> दूध आणखी जर दुकानात असलं दूध घेणे. आणि आता पुतणीचं लग्न होतं त्याच्यामुळे रिचीला सोबतच आणलं. घरी आल्यानंतर लगेच चुलीवर जो स्वयंपाक चालू असतो तर त्या चुलीची पूर्ण ज्या काही पू चुली आहेत, अगोदर तर भरपूर असायच्या, म्हणजे बाया ज्या आहेत त्या स्वयं पोळ्या करायला यायच्या, पण आता आचारी असतात त्याच्यामुळे कमी प्रमाणात असतात चुली. तर ज्या काही चुली आहेत तिथलंच वरण भात पोळी हे घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी आणि हळद कुंकू हे टाकून त्या चुलीची पूजा करायची असते. तर ही जाऊच आहे माझी लहानी, ती पूजा करत होती, पाणी टाकत. मग चार पाच जणीच गेलो होतो, सर्वाच्या सर्वाचं काही इथं काम नसतं, ज्या काही चार पाच जणी असतात त्याच जायचं. त्याच्यानंतर पूजा केली, तिथे हळद कुंकू लावलं एकमेकींना आणि पोळ्या करायला बाया होत्या त्यांना पण हळद कुंकू. ही सर्वात लहानी जाऊ आहे, म्हणजे सध्या तरी, अजून यायच्या बाकी आहेत काही. त्यानंतर आता चाललो आम्ही, जो मांडव आहे, मांडव शिपायला जाणं म्हणतात, तर याच्यामध्ये भात, त्याच्यावर दही आणि साखर गूळ जे काही असेल ते घेऊन मांडव पूजायला हळद कुंकू पण न्यावं लागतं. आणि इथे सर्व जावा पाहिजे, तो मानच आहे सर्वांचा. तर इथे आम्ही सर्वजणी जमलो. मांडवाच्या अगदी जिथे शेवट होतो तिथे जाऊन पूजा करावी लागते. हळद कुंकू मांडवाचं जे दोन्ही साईडनं असतं त्याला, आणि वरच्या जो मांडव असतो असा त्याच्यावर जे दही भात आहे ते शिपतात, तर याला मांडव शिपणे म्हणतात. इकडे पण चालू होतं, तिकडे शिपलं काही. त्याच्यानंतर इथे थोडासा असा उघडा मांडव होता, तिथून तो भात असा मांडवावर गेला पाहिजे म्हणतात. पद्धती जुन्या आहेत, काही भागामध्ये असतील काही भागामध्ये नसतील. तर ही पद्धत कोणाकोणाकडे आहे ही कमेंटमध्ये सांगतातच बऱ्याच जणी. तिकडे शिपला काही, काही इकडून या बाजून पण जात होता, इथे पण टाकलं. ते आल्यानंतर इथे आता जे मांडवाचं असं एक खांब असतो, तर त्या खांबाला या पद्धतीचा पिवळा केलेला कपडा, त्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, खडीसाखर किंवा गूळ, गोड पदार्थ एक तीळ तांदूळ हे असं बांधून ते त्या मांडवाला बांधायचं. आणि त्याच्यानंतर जेव्हा नवरदेव नवरी निघतात लग्न लागल्यानंतर, शेवटी सर्व कार्यक्रम झाल्यानंतर, तर जायच्या अगोदर नवरदेव हे जे आहे याला डाव म्हणतात, तर ते सोडून जातात. जो गळ्यामध्ये डाव घालतात तो वेगळा, आणि हा याला पण डावच म्हणतात. आणि हे मांडवाचं एक असं हे आहे बांबू लावलेला. तर आणि प्रत्येकाला आंब्याचे पानं पण लावलेले असतात, आणि याची पाणी टाकून हळद कुंकू लावून पूजा वगैरे करतात आणि त्याच्यानंतर ते बांधतात.
याला काहीतरी गाठ मोकळी करून की काहीतरी म्हणत होत्या जुन्या बाया, मला आता आठवत नाही ते, त्यांनी काहीतरी शब्द म्हटला होता याला. हे पक्की बांधतात आणि त्याच्यानंतर ते जायच्या अगोदर पण सोडल्याच गेलं पाहिजे. हे सोडतं कोणी कोणी आंब्याच्या डहाळ्याचं आहे ते पण सोडतात. आणि तोरण ताटी गच्चीवरच ठेवलेली होती, तर त्याला पण पूजा करावी लागते त्याची पण. काही पाणी वगैरे हळद कुंकू जी पूजा असते तीच हे माझी जाऊच आहे. आणि इथे काही सर्वजणी गेल्या नव्हत्या, एकटीच गेली होती ती वर आणि पूजा करून आली होती. त्यानंतर लगेच आमची तयारी सुरू झाली होती, ती म्हणजे देऊक नेतात लग्न लागल्यानंतर, ज्याच्या हातचं देऊक धरलेलं असतं त्याला जावं लागतं. तर त्याची तयारी चालू होती, नैवेद्य, दिवे आणि ह्या पोळ्या आलेल्या होत्या तिकडच्या झाल्यानंतर, तर त्याच्यावर सुद्धा एक कणकेचा दिवा लावून ठेवावा लागतो. आणि इकडे आतमध्ये चालू होती भाजी करणं, त्या देवकाचंच चालू होतं ही सगळी तयारी. आणि लाईटचं थोडंसं उजेड कमी आहे, पण जसं शक्य होईल तसं शूट केलेलं आहे मी. तर इथे आता हे सर्व झालं होतं, दिवे, त्याच्यानंतर छोट्या छोट्या असं नैवेद्य आणि ही भाजी हे साईडला काढून ठेवलं. त्याच्यावर आणखीसुद्धा बरंच साहित्य हे केलं वरमायासाठी.
टिचली हो.
पाय वर्ष पाहिलं का पुतळ्या एकदानी तूच केली का एकदानी?
मीच केली होती एकदा चाळीस महिन्याची पाय
अरे बापरे, चाळीस मोठ्याची तरी सोनं पण लय महाग आहे ना.
चाळीस महिन्याची एक लगे पुतळ्या बी केल्या बाई.
पण सो- म्हणलं सोनं पण लय महाग आहे ना,
त्या
पण मग वरमाय आपली हे आहे ना,
तरी बी फार चांगली, तरी बारीक झाली जरा, जाडी पाहिजे होती.
पण मग नाही बाबा झालं जास्त नसतात. वरमायच्या वरमायाच्या यानं बरोबर केले बाई चाळीस म्हणे,
मग वरण भात का हो? वरण शिजलं हिंदी परत आणून ठेवा का?
नाही, एकवीसच केली. चाळीस करायची होती पण एकवीस याचीच केली.
एकवीसच आहे काय, चाळीस लय मोठे झाले असते.
हा, एकवीस केली. चाळीस मोठी होत होती म्हणून एकवीस.
पण मग शेजारी शेजारी मग केले असते ना,
मग कितीची?
अहो, शेजारीच घेतली होती पण एकवीसची ती.
अहो तर मग शेजारी शेजारी तर मग ते हे पाय ह्या अशी दिसले असते. आता हे कसे अंतर अंतर चांगले वाटतात.
हा, म्हणून ते अंतर अंतर घेतले, पण शेजारीच घेतली होती.
चांगले वाटून राहिले.
हा, असं आहे ते.
जाऊ दे, वरमाय आपली काही एवढी हे करत नाही.
हे नाही हो बाई, कुणी कुणी पाहिजे
पहिली गोल केलती पण म्हणलं त्याच्या गळ्यातलं गुळी आहे म्हणून.
आणि ही नवरीची मामी आहे, तर आम्ही ज्या जावा आहेत सर्वजणी त्यांना हळद लावत आहेत त्या.
बाबा, भरपूर झाली.
<laughs> लय मोठ्या जणी आम्ही.
आपल्याला ते हे हे- याच्यात घ्या फडाफडी आणि हळद कुकू आणि.
आणि ही आहे आता नवरीची आई, तर त्यांना चालू होती हळद लावून. आम्ही जावा भरपूर जणी आहे, सध्या तरी आम्ही एकवीस जणी आहे आणि अजून बाकीच्या यायच्या आहेत काही. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो आता नवरदेवाच्या आईकडे म्हणजे वरमाईकडे, ते जे काही आहे त्यांचा मानपान घेऊन सूप, फडाफडी, हळद. आणि जी वरमाय आहे नवरदेवाची आई, ती आमच्या ननदबाईच आहेत, त्याच्यामुळे नातं जवळचंच आहे, तर असं काही पाहायचं काम नव्हतं, त्याच्याचमुळे थट्टा चालू होती.
आणि थोडेसं अनोळखी आणि ओळखीच्या याच्यामध्ये फरक पडतो. इकडे हळद लावणं, ज्या काही तिकडच्या बाया आलेल्या आहेत मानाच्या त्यांना हळद लावणं, पाया पडणं, त्याच्यानंतर सरबत. आणि याच्यामध्ये पण सर्वच्या सर्व जावांना काही जायची आवश्यकता नसते. मेन कामच असतात की त्याच्यामध्ये सर्वजणी लागतात. इथं पाच सात जणी गेलो. दोघीचे आयरं काढले, हे वर्षाचं आहे. हे कपडे, बाईचं लुगडं, हे रुद्रेशचे कपडे आणि वर्षाची साडी नेसल्यावर दिसन. हे सासूबाईचं लुगडं आहे आणि हा माझा हे श्रेयाचा ड्रेस आहे, वन पीस आहे तिने घेतला. हे बाईसाठी लुगडं, सासूबाईसाठी, दोघी दोघीच्या याच्यावर आहे. रुमाल टोपी, ही माझी साडी या पद्धतीची घेतली. आणि हे त्याशी कपडे. असा आहेर मांडणं लागतो. तिथं बसलं की आहेर चढवतात मग.
गोडवाटी तिथल्या जवळ द्या थोडी तिकडे हा, कारण तुला लांब येत येतील नाही येत ते आलो.
बस झालं.
अजून.
लग्न लावायची वेळ झाली की वरमायाचं काम असतं तुळस नेणे, त्याच्यानंतर पाणी, अक्षदा.
दिवा, अगरबत्ती हे सर्व घेऊन तिथे मांडवामध्ये जायचं आणि लग्न लागेपर्यंत तुळशीला पाणी घालायचं. त्यानंतर चालू होते आता रात्रीचे जेवण. तिकडच्या वरमायांचा जो मानपान आहे तो सर्व झाला होता आणि झाल्यानंतर आता दिवे वगैरे सर्व लावले सर्वांनी. इथे करंजा, त्या कुरड्या, सांडया जे काही आहे ते सर्व वाढावं लागतं आणि त्यांचा जो मान आहे वटकन पण ठेवावं लागतं, म्हणजेच पैसे. तर ज्याची त्याची इच्छा असते किती वटकन ठेवायचे आणि ताटं तिकडचे मानाचे किती ताटं आहे त्याच्यानुसार ते ताटं असतात. तर ते सर्व ठेवून त्यांचं वाढणं झालं होतं सर्व इथं आणि आता दर्शन वगैरे चालू होतं घेणं. त्यानंतरच एकमेकीच्या तोंडामध्ये घास घालणं ह्या काही पद्धती आहे, ह्या चालूच असतात. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला?